या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो आता सायली सातारला गेलेली आहे आणि सायली रुद्रच्या लग्नाला गेल्यावरती तिकडे मा तिला भूतकाळ तिचा पाठलाग सोडणार नाही आहे तिचा भूतकाळ तिच्या मागोमाग येणार आहे कारण आता बाबू तिला भेटणार आहे हो प्रेक्षकांनो हा तोच बाबू आहे जो बाबू आता आपण म्हटलं होतं की मेलाय पण तो बाबू मेला नाही आहे हॉस्पिटलमध्ये बाबू जिवंत होता पण त्यानंतर तो आता रविराजांना का नाही भेटला किंवा रविराजांपर्यंत का नाही पोचला आणि त्यानंतर तो सायलीपर्यंत कसा बाबूने सायलीला कसं सत्य उलगडून सांगितलेलं आहे आणि स्वतः सायलीलाच कसं समजलंय की आपण खरी तंदवी आहोत सगळ सगळ सविस्तर या भागामध्ये प्रेक्षकांनो सायली आता निघण्याची तयारी करते आहे ज्यावेळेला सायली निघण्याची तयारी करते त्यावेळेला कल्पना आणि अस्मिता तिला मदत करतायेत बॅग भरण्यासाठी आणि सायलीने सगळी बॅग भरत आहे ज्या वेळेला सायली बॅग भरत आहे आणि त्याच वेळेला तिच्या कपड्यांच्या मध्ये आता ती जी काही गाठोडी ठेवलेली आहेत ती गाठोडी बाहेर पडलेत सायली आता ती गाठोडी आपण इथे नसताना जर का प्रियाने घेतली तर काय होईल असा विचार करते आहे आणि त्यानंतर मग आता ती एक गाठोडी ठेवत असताना त्यातलं गाठोडं सुटलंय आणि ज्या वेळेला ती आता स्व म्हणजे बबली बबली नावाचं गाठोड म्हणजे ते जे काही आता तिचं गाठोडं आहे ते सायली म्हणून ते हो। खोलते त्याच्याने तिला काही नाही होत पण ज्या वेळेला बबलीचं गाठोडं बंद करून जेव्हा ती तन्वीचं गाठोडं खोलते त्यावेळेला मात्र तिला चक्कर येते आता खरं तर प्रेक्षकांनो हा तिचा वाढदिवसाचा पण दिवस आहे आणि त्याचमुळे त्याच दिवशी हे सगळं आठवणी आल्यामुळे तिला पुन्हा एकदा चक्कर आलेली आहे आणि त्याचमुळे आता इकडे अस्मिता म्हणते मम्मा अगं काय करायचं हिच यावरती आता इकडे लगेचच प्रताप येतो आणि मला काय वाटतं माहितीये का आपण हिला आता नको पाठवूया कारण तिकडे गेल्यावरती अशीच तिला काही चक्कर आली तर प्रॉब्लेम होऊ शकतो ना यावरती मग आता कल्पना सांगते हो की मला पण हिची खूप चिंता वाटते हो अशी तिला वारंवार चक्कर येते हे काही बरं नाहीये आणि मुळात मी पाहिलेलं आहे की ज्या ज्या वेळेला ती तन्वीच्या गोष्टी पाहते ना त्याच वेळेला तिला असं होतं असं का बरं होत असेल हे डॉक्टरांना विचारायलाच पाहिजे त्यावरती ते म्हणतात तेच ना म्हणजे बघ ना आता तन्वीने ह्या गोष्टी पाहिल्यावरती तन्वीला काही त्रास होत असेल किंवा तन्वीला काही चक्कर आली तर इथपर्यंत ठीक आहे पण सायलीला सायलीला कसं काय त्रास होतो तिला कशी काय चक्कर येते याचा आपण शोध घेतला पाहिजे त्यावरती कल्पना म्हणते हो ना म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का आपण ना डॉक्टरांशी बोलूया आणि त्यानंतर सायलीला चक्कर आल्यामुळे मग आता लगेचच धावत पळत कल्पना तिला सांगते सायली अगं उठ ना तितक्यात अर्जुन सुद्धा तयारी करतोय आणि ज्या वेळेला अर्जुन सुद्धा जाण्याची तयारी करतोय तेव्हा तिथे विमल धावत पळत आलेली आहे अर्जुन दादा लवकर चला अर्जुन दादा लवकर चला खरं सांगायचं तर आता सायली वेणीला चक्कर आले आणि त्यानंतर मग धावत पळत अर्जुन गेलेला आहे आणि काय झालं त्यावरती कल्पना म्हणते अरे तुम्ही निघताय मग जायला तिकडे त्याची तयारी ती करत आहे पण तयारी करत असताना बघ ना, ना सगळ्या वस्तू काढून बसलेली आहे आणि तिला तिला म्हणजे चक्कर आली आहे मलाच कळत नाहीये की तिचं असं का होतंय यावरती अर्जुन म्हणतो हो मम्मा याच्या आधी मी सुद्धा विचार केला होता मी सुद्धा याच्या आधी विचार केला की प्रत्येक वेळेला जेव्हा ती तन्वीच्या गोष्टी बघते तेव्हाच तिला ते त्रास का होतो ती स्वतःच्या गोष्टी म्हणजे आता सायली नावाचं जे गाठोडं आहे ते गाठोडं ती त्रास होत नाही त्यावर ती लगेचच आता सायली उठते आणि अर्जुन म्हणतो काय करायचं डॉक्टरकडे जायचं का आपण जाण्याचं कॅन्सल करूया का यावरती सायली म्हणते नको ऑलमोस्ट माझी बॅग भरून झालेली आहे आणि आता आई म्हटल्या तसं वासंती मावशी खूपच वाईट वाटेल त्यामुळे आपण वाट वाट हो, एक काम करूया आपण जाऊया त्यावरती कल्पना म्हणते अगर हाऊ दे मी वासंतीला समजवेन असं काही नाही आहे तू इतकी चिंता करू नको यावरती सायली म्हणते नको आई अहो तुम्ही त्यांना सांगणार पण त्यांना उगाच वाईट वाटणार तर मला असं वाटतंय की मी ना मी म्हणजे मी नाही म्हणजे जातेच आहे मी तुम्ही नका टेन्शन घेऊ असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते हो ठीक आहे तू जा पण एक काम करायचं आहे तिकडे गेल्यावर ती स्वतःची काळजी घ्यायची आहे पण सायलीला काही बरं वाटतच नाहीये तिला तिकडे सुद्धा काहीतरी आपल्याला एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळणार आहे अशी आता तिला सारखी जाणीव वाटते अर्जुन म्हणतो ठीक आहे तू आराम कर मी तुझी बॅग भरतो असं म्हणत आता अर्जुन विचार करतोय आणि अर्जुन घाई गडबडीत तिची बॅग भरतोय बरं ही बॅग भरत असताना तो आता जे काही सायलीचं गाठोड आहे म्हणजे तन्वीचं खऱ्या गाठोडं ते गाठोडं गा तो आता बॅगेत टाकतोय त्याच्या डोक्यात काय आहे कुणाष्ट आणि सायली आता लग्नाला जायला निघालेली आहे इकडे प्रेक्षकांनो नागराजने महिपतला कॉल केलेला आहे पण महिपतने कॉल काही उचललेला नाहीये आणि त्यामुळे नागराज विचार करतोही नाही मला सुद्धा आता जायला पाहिजे ते म्हणजे ज्या ठिकाणाहून महिपतने तो नंबर पाठवला आहे आणि त्यामुळे लगेचच नागराज आता सांगायला लागतो की नाही मी सुद्धा जातोय तो सुमनला म्हणतो की जरा चार दिवसासाठी मी बाहेर चाललेलो आहे आणि त्यावरती सुमन म्हणते आत्ता कुठे चाललात तुम्ही यावरती तो म्हणतो की नाही मला जायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती तो आता म्हणतो ठीक आहे ती ती सांगते इकडे प्रेक्षकांनो महिपत आता आपल्या माणसांना जो चकमा दिलेला आहे तो सुद्धा तिकडेच गेलेला आहे म्हणजे आता ज्या ठिकाणहून त्यांनी आता हे पाठवलंय तो गोंदिया एरिया आणि तिकडेच तो गेलेला आहे आणि त्या सिटीमध्ये ज्यावेळेला तो गेलेला आहे आणि त्यावेळेला मग आता तो त्याच्या माणसाला सांगतोय काही काम असेल तरीसुद्धा आता इकडे म्हणजे मला लवकरात लवकर मेसेज करायचा आणि मी तिकडे आहे हे कुणाला कुणा सुद्धा कळता कामा नये आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा मला तिकडे कोणत्याही पद्धतीने पोलिसांची गडबड गडबड नको आहे यावर ते म्हणतात हो साहेब तुम्ही चिंता करू नका तुम्हाला तिकडे सगळं पोहोचेल असं म्हणत त्यांनी आता महिपतला जे जे काही हवंय ते निघाले इकडे तोपर्यंत प्रिया सांगते कळतंय का तुम्हाला काहीतरी का का महिपतचे हिंट लागली का साक्षी काही बोलली का, का यावरती तो म्हणतो हो बहुतेक ना आता इकडे एम एच पस्तीस असा एक फोटो त्यांनी पाठवलाय म्हणजे तो त्याच एरियात असेल बहुतेक नागपूर या एरियामध्ये तो गेलाय का काही कळायला मार्ग नाही आहे तू काही काम करू नकोस तू काही विचार करू नकोस पण ना माझ्या माहितीमध्ये कदाचित त्याचं तिकडे कोण रिलेटिव्ह आहे याची मला बरोबर जाणीव आहे आणि त्याचमध्ये मी सुद्धा तिकडे चाललोय असं म्हणत आता नागरात सुद्धा त्या दिशेने चालले इकडे आता प्रेक्षकांनो प्रिया विचार करते की नाही नाही हा नागरात चाललेला आहे नागोबा तर तिकडे नक्कीच काहीतरी गोष्टी घडतील त्यामुळे मला असं वाटतंय की मला पण त्याचा पाठलाग करत जायलाच पाहिजे कारण काही झालं तरी सुद्धा हा नागोबा मला एकटीला पाडून उगाच तिकडे काहीतरी करायला गेला तर मी इथे अडकून पडेल आणि त्यानंतर ती विचार करते ठीक आहे मी सुद्धा तिकडे जाते आता बघा जिथे अर्जुन सायली जायला निघाले त्या ठिकाणी नागोबा पण निघालाय महिपत ऑलरेडी त्या ठिकाणी आहे आणि तिकडे आता प्रिया पण जायला निघाले पण प्रेक्षकांनो त्या एरियामध्ये अर्जुन सायलीला आता खूप मोठं सत्य समजणार आहे ते म्हणजे बाबू जिवंत असल्याचं आता इकडे अर्जुन ज्या वेळेला गाडीने जायला निघाले सायलीची तब्येत थोडी बरी पण गाडीने जात असताना अर्जुन आता तिकडे पाहतो तर तिकडे एका ठिकाणी खूप आणि सगळे पब्लिक जमा झालेला आहे म्हणून अर्जुन तिकडे जाऊन पाहतोय तर काय तिथे आता एका माणसाचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो माणूस सगळेजण आहेत प्रेक्षकांना हा माणूस दुसरा तिसरा कोणी नाही आहे तो बाबू आहे आता गडबडीमध्ये जायचं आहे आणि त्यामुळे अर्जुन आता तिकडे काही लक्ष देत नाहीये की कोण आहे ती व्यक्ती किंवा काय आहे ती व्यक्ती पण त्याच वेळेला अर्जुनला आता एक डोक्यामध्ये आलाय की हा कोण आहे मी ह्याला कुठेतरी पाहिलंय का म्हणजे पण त्यानंतर आता अर्जुनने ऍक्च्युली बाबूला पाहिलेलं नसतं अर्जुनने पाहिलेला फोटो आणि त्या फोटोवरून त्याला आता बाबू आहे की नाही ही गोष्ट काही कळायला मार्ग नाहीये म्हणजे त्याच्या डोक्यात पण हा विचार नाही आला कारण बाबू तर मेलेला आहे मग तो पुन्हा कारमध्ये बसतोय आणि पाह त्या माणसाला पाहण्याचा प्रयत्न करतोय पण जाण्याची गडबड असल्या कारणाने तो पुन्हा कारमध्ये इकडे प्रेक्षकांनो आता महिपत त्या ठिकाणी जायला निघालेला आहे पोलिसांना त्याच्या केले की हे बघ मी माझ्याबद्दल बद्दल त्यांना जी काही ज्या ज्या वेळेला माहिती मिळेल ती ती माहिती आता इकडे मला सांगायची म्हणजे मी कुठे चाललो आहे ही गोष्ट तर आता कुणाला कळली नाहीच पाहिजे पण पोलिसांना माझ्याबद्दल जी काही माहिती मिळते ना ती माहिती तू मला वेळोवेळी पुरवायची आणि जर का ही माहिती पुरवली नाहीस तर तू आहेस आणि मी आहेस यावरती पोलीस सांगतो तुम्ही चिंताच करू नका तुम्ही माझी पैशांची सोय करा मी तुमची सोय करतो यावरती तो म्हणतो हे बघ आता ज्या ठिकाणी चाललो आहे तिथे माझ्याकडे पैसे किंवा मी कार्ड वापरू शकत नाही आहे जे काही पैसे आणि हे हवेत ते आता नागराज नागराजला सांगायचं मी नंतर त्याचा हिशोब चुकता करीन पण माहिती जर मला अपूर्ण मिळाली ना तर तुझं काही खरं नाही आहे मला पुरी माहिती मिळाली पाहिजे आणि या पुऱ्या माहितीमध्ये काहीही झालं तरी माझ्याबद्दल काय तपास चाललाय हे कळलं पाहिजे महिपत निघालेला हे मला आणि आता अर्जुन सायली पण निघालेत गाडीत बसल्यावर ती सायलीला त्रासच होतोय म्हणजे तो वाढदिवसाचा दिवस तिचा अख्खा तसाच नेहमी जातो आणि त्याच वेळेला अर्जुन मात्र त्या सारखं ॲक्सिडेंट म्हणजे जो काही बाहेर झालाय त्याच्याकडे पाहतोय त्याला आता सारखं सारखं असं वाटते की कुणी तरी आपण त्याला पाहिल्यासारखं आहे आणि सायली म्हणते काय जर अर्जुन सर बाहेर काय चाललेलं आहे त्यावरती अर्जुन आता तिला सांगतोय अगं का काही नाही काहीतरी बाहेर अपघात झालाय कोणाचा तरी, तरी? आणि का कोणाच स्टोक तर तो माणूस मला आता पाहिल्यासारखा वाटतोय त्यावरती सायली म्हणते कोण आहे तो माणूस यावरती आता अर्जुन म्हणतो नाही ग म्हणजे मी त्याला प्रत्यक्षात पाहिलं असं होत नाहीये पण कुठेतरी मी त्याला पाहिलंय असं वाटतंय प्रेक्षकांनो सायलीने बाबूला प्रत्यक्षात पाहिलेलं असतं तो आता ज्या वेळेला मरणाच्या दारामध्ये आहे त्यावेळेला सायलीने त्याला पाहिलेलं असतं पण अर्जुनने त्याला काही पाहिलेलं नाही आहे सायली निरखून निरखून पाहते आणि कोण आहे तुम्हाला आठवते का कोण आहे ते असं म्हणत ती आता तिकडे पाहायला लागलेली आहे ज्या वेळेला सायली आता तिकडे पाहते पण तिला लोकांची भीडच दिसते बाबू काही दिसत नाही फायनली आता इकडे आपला नागराज आपले महिपत शेठ आलेले आहेत ते म्हणजे त्याच ठिकाणी जिथे अर्जुन सायली पोहोचणार आहेत आता त्यावेळेला तिकडे आल्यावरती सायली सुद्धा तिकडे यायला निघालेली आहे आणि का कोण तो ऍक्सिडेंटचा प्रकार तिच्या डोळ्यासमोरून जाता जात सायली आता लग्न घरी पोचली पण तिची मनस्थिती काही ठीक नाहीये तिला आता सारखं राहून राहून काहीतरी आपल्या आयुष्यात वेगळं घडणार आहे याची हिंट मिळेल आणि प्रेक्षकांनो आता इकडे फायनली अर्जुन सायली पोहोचलेले आहेत ते म्हणजे रुद्रच्या लग्नामध्ये आता नशीबवान आणि या दोघांचा संगम आहे मग इकडे हे पोहोचल्यावरती ऑलरेडी महिपत तिथल्याच आता त्या गुंडाच्या घरी राहायला आलेला आहे वेश बदलून पण अर्जुनचं लक्ष आता त्याच्याकडे जाते आणि ज्या वेळेला त्याच्याकडे लक्ष जाते हा तोच महिपत आहे जो पांघरून बसलेला आहे आणि तो आता विचार करतोय आत्तापर्यंत आयुष्यामध्ये मी कधीही कुणालाच घाबरून बसलो नाही पण या अर्जुनला घाबरून बसावं लागते पण जर का हा माझ्या मध्ये आला तर याला मारायला मी कमी नाही करणार प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना आता रुद्रच्या हळदीचा लग्नाचा हा सगळा हे चालू आहे सायली अर्जुन ते एन्जॉय करतायत आणि त्याच वेळेला सायली अर्जुन तिथे असलेली मंदिरं किंवा तिथे असलेल्या अनेक काही गोष्टी या आता स्वतः स्वतः आता एक्सपोज करणार आहेत स्वतः तिकडे जाणार आहेत एक्सप्लोर करणार स्वतः पाहणार आणि त्याच वेळेला इकडे आता फंक्शन आटपल्यावरती सायली अर्जुन बाहेर पडलेत सायली अर्जुन ज्या वेळेला मंदिराच्या इकडे आलेले आहेत त्यावेळेला ऑलरेडी प्रिया पण तिकडे आलेली आहे प्रिया आता यांचा पाठलाग करते आणि प्रिया आता विचार करती आहे की नक्की आता महिपत कुठे लपलाय किंवा हे दोघं जण नक्की लग्नालाच चाललेत की अजून काही यांचा इकडे आता प्रेक्षकांनी वेळेला सायली आता आलेली आहे ती म्हणजे मंदिरात तिने बाबूला पाहिलंय आणि बाबूला पाहिल्यावरती तिला धक्का बसलाय जे काही आपण आता काही वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी पाहिलं होतं की बाबू हा आता म्हणजे गेलेला आहे बाबू गेलाय पण नाही बाबू जिवंत आहे हे तिला कळले आणि सायली आणि अर्जुन त्या बाबूचा पाठलाग करण्यासाठी आता मागे आलेत सायली अर्जुनला मी त्या बाबूला पाहिले इकडे प्रियासुद्धा आता त्या लग्न घरी आलेली आहे आणि तिच्या मागोमाग नागराज म्हणजे ते आता वेगळ्या ठिकाणी लपलेत आणि त्यावरती प्रिया म्हणते नागराज काका महिपतला शोधून काढा कारण महिपत जर का, का सटकला आणि तो इथे कोणाच्या ताब्यात अडकला तर तुम्ही अडकाल यावरती नागराज म्हणतो तू का गं माझी इतकी मदत करतेस यावरती ती सांगते मी तुमची नाही मदत करत आहे मी स्वतःची मदत करते कारण जर का महिपत सापडला गेला तुम्ही सापडला गेलात तर तुम्ही माझं काही खरं ठेवणार आहात का तुम्ही आता सगळीकडे मला ए एक, एक्सपोज करायला येणारच आहात ना आणि त्याचमुळे त्याचमुळे मी तुम्हाला आत्ताच सांगते आहे की तुम्ही त्या महिपतला पहिले शोधा तो इथंच कुठेतरी लपला आहे तुम्ही जो काही फोटो दाखवलात तो मला इथलाच आहे आता प्रेक्षकांनो इकडे सायलीने पाहिलेला आहे बाबूला आणि त्या सायली आता अर्जुनला सांगते की मी जिथे बाबूला पाहिले तिकडे आपण जाऊया यावरती मग आता अर्जुन इकडे पोलिसांना कॉन्टॅक्ट करतोय आणि तो सांगतोय की बाबू ज्याने आता रविराजशीकडे या ज्या गाडीचा अपघात घडवून आणलाय तो बाबू इकडे आहे तुम्ही फौजपाठा इकडे पाठवा मी त्याचा पाठलाग करतोय आता ज्या ठिकाणी सायलीला बाबू दिसलेला आहे त्या ठिकाणी अर्जुन गस्त घालत आहे आत्ता बाबू बाहेर येईल नंतर बाबू बाहेर येईल आणि त्यानंतर तो तिथेच थांबलेला आहे आणि ज्या वेळेला दोघ जण दबा धरून बसलेले आहेत त्यांना आता बाबू दिसलेला आहे आणि अर्जुन म्हणतोय मी ह्याच माणसाला तिकडे आता आपण येत होतो ना तेव्हा अपघाताच्या स्थळी पाहिलं होतं पण त्यावेळेला मला काही कळलंच नाही की हा माणूस आता इकडे कोण आहे किंवा हा माणूस काय आहे म्हणून मला खरंच काही कळलं नाही सायली की हा इथे होता म्हणून सायली म्हणते बरोबर आहे आपण काल याच माणसाला पाहिलं अर्जुन सर पोलिसांना बोलवा आणि ताबडतोब त्या बाबूला पकडा प्रेक्षकांनो हाच बाबू आता मेलेला नाहीये तर आता तो जिवंत आहे पण आपला जीव सांभाळत महिपतने त्याला मारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे त्यातून आपण लकील्ली वाचलोय हे त्याला कळलंय आणि लकील्ली वाचल्यामुळे बाबू आता आपला जीव वाचवत अज्ञात स्थळी फिरतोय पण अर्जुन सायलीच्या नजरेच्या टप्प्यात तो आलाय पोलिसांना अर्जुन सायलीने इन्फॉर्म केलं पोलीस तिकडे यायला निघालेत अर्जुन सैली आता बाबूला पकडणार बाबूला पकडून आता अर्जुन सैली त्याच्याकडून माहिती काढणार आणि मालिकेमधला टर्न ट्विस्ट इथं सुरू होणार बाबू वेळेला नागराजचं नाव सांगणार त्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागण्यासाठी सुरुवात होणार आहे बाबू काय माहिती सांगणार कशी माहिती सांगणार येणाऱ्या भागामध्ये सगळं पाहायला मिळणार